पाच वर्षांपासून लांबणीवर पडलेल्या जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणुकांचा मार्ग अखेर मोकळा झालाय.
सुप्रीम कोर्टानं त्या संदर्भात मोठा निर्णय दिलाय. मात्र सुनावणीवेळी कोर्टात नेमकं काय घडलं पाहूयात.
पालिका निवडणुकीचा मार्ग मोकळा, सत्तावन्न जागांवर मात्र टांगती तलवार कायम. सुप्रीम कोर्टात नेमकं काय घडलं? स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचा मार्ग अखेर मोकळा झालाय, कारण सुप्रीम कोर्टानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला स्थगिती देण्याची मागणी करणारी याचिका फेटाळून लावली. या संदर्भात सुप्रीम कोर्टानं नेमके काय आदेश दिलेत पाहूया. जाहीर झालेल्या दोनशे सेहेचाळीस नगरपालिका, सेहेचाळीस नगरपंचायत निवडणुकींना स्थगिती नाही. अतिरिक्त आरक्षण असलेल्या सत्तावन्न नगरपरिषद नगरपंचायतींचा निकाल अंतिम आदेशाधीन. मनपा, झेडपी पंचायत समिती निवडणुकांनाही स्थगिती नाही. अतिरिक्त आरक्षण असलेल्या मनपा, झेडपी पंचायत समित्यांमध्ये निवडणुका नाहीत किंवा पुन्हा सोडत काढली जाणार. तीन न्यायमूर्तींच्या खंडपीठासमोर पुढील सुनावणी एकवीस जानेवारीला होणार आहे. आता सुप्रीम कोर्टानं स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांना स्थगिती देण्यास नकार देतानाच आरक्षणाच्या पन्नास टक्क्यांची मर्यादा पाळण्याचे निर्देश दिले. त्यामुळे पन्नास टक्क्यांच्या आरक्षणाची मर्यादा ओलांडलेल्या सत्तावन्न जागांवरच्या उमेदवारांवर टांगती तलवार कायम आहे.
जिथे election नोटिफाय झाले नव्हते जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि कॉर्पोरेशन्स, तर तिथे election घ्यायला सांगितल्यात. फक्त त्या पन्नास टक्क्याच्या ब्रीच जिथं होत्या तिथं घ्यायच्या नाही सांगितल्या. जिथं विदिन फिफ्टी पर्सेंट लिमिटमध्ये आहेत त्यातल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि कॉर्पोरेशनचे election होणार आहेत. आणि ऑलरेडी ज्या म्युन्सिपल काउन्सिल आणि नगर परिषदा, नगरपंचायताचं election नोटिफाय झालं आहे तिथल्या आपण सब्जेक्ट टू आउटकम केला जिथे ब्रीच होत आहे. इलेक्शन्स जे काही होणार आहेत ते पन्नास टक्केची लिमिट फॉलो करून होणार आहेत आता तिथले.
बरोबर आहे, म्हणजे महापालिका आणि जिल्हा परिषदांमध्ये क्रॉस नाही होणार.
पण जिथे पन्नास टक्क्याच्या वर ब्रीच होते लिमिट तिथलं election होणार नाही आहे.
खरं तर दोन हजार एकवीसमध्ये सुप्रीम कोर्टानं स्थानिक स्वराज्य संस्थांमधील ओबीसी आरक्षणाला स्थगिती दिली होती. त्यानंतर बांठिया आयोगाच्या अहवालानंतर ओबीसींना सत्तावीस टक्के आरक्षण देण्यात आले. मात्र यामुळे नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीत सत्तावन्न तर जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महापालिकांसह एकशे एकोणसाठ जागांवर आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेली. त्यामुळे सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त आरक्षण असलेल्या सत्तावन्न जागांची निवडणूक रद्द होणार का याचीच उत्सुकता आहे. Bureau report, Saam T V news.